नमस्कार, aaple marathi kitchen तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय अगदी मस्त असा हा डाळ तांदळाच्या ढोकळ्याचं प्रीमिक्स मी तयार करून ठेवलेलं आहे. एकदा हे प्रीमिक्स घरामध्ये असलं की अगदी दहा मिनिटांमध्ये तुमचा ढोकळा बनून तयार होतो. या पिठाचाच हा ढोकळा देखील मी बनवून दाखवलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त जाळीदार, सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा आपला हा ढोकळा अगदी दहा मिनिटांमध्ये बनून तयार झालेला आहे. सकाळी जेव्हा घाईची वेळ असते तेव्हा ब्रेकफास्टसाठी एकदा हे पीठ तयार करून ठेवलं तुम्ही दहा मिनिटांमध्ये ढोकळा म्हणजे आपला ब्रेकफास्ट तयार करू शकता. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे जे प्रीमिक्स आहे हे चार ते पाच महिने खराब होत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये देखील हे प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे सव्वा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सफेद उडदाची डाळ आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो आपल्याला साखर घ्यायची आहे. सत्तर ग्रॅम इतकं लिंबू सत्व घेतलेलं आहे आणि सत्तर ग्रॅम बेकिंग सोडा जो खाण्याचा सोडा असतो तो घेतलेला आहे. यासोबतच मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. हे रेशनचे तांदूळ आहे. तर अर्धा किलो तांदूळ मी स्वच्छ धुवून आणि सुती कपड्यावर वाळण्यासाठी ठेवलेले आहेत. तांदूळ आपल्याला व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत. पुरणपोळी करताना आपण गव्हाचं पीठ जसं कपड्यावर गाळून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला ह्या ज्या डाळी आहेत त्या देखील अशा व्यवस्थित कपड्यावर फिरवून घ्यायच्या आहे. म्हणजे यामध्ये कीटकनाशक पावडर वगैरे मारलेली असेल तर ती निघून गेली पाहिजे. एका घमिल्याला साडी बांधून त्यावर ह्या डाळी अशा पद्धतीने चोळून घेतलेल्या आहे, म्हणजे यामध्ये जी काही कीटकनाशक पावडर वगैरे मारलेली असेल तर ती निघून जाईल. तांदूळ देखील वाळलेले आहे, डाळी देखील आपल्या सर्व पुसून तयार आहेत. तर आता आपण हे सर्व मिक्स करूया. तर मी एका भांड्यामध्ये अर्धा किलो तांदूळ, अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ, दोनशे ग्रॅम मुगाची डाळ, सव्वा किलो हरभऱ्याची डाळ हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. डाळी आपल्याला सर्व मिक्स करायच्या आहेत. आणि आता हे जे डाळ तांदूळ आहे हे आपण गिरणीमधून दळून आणणार आहोत. तर आता आपण हे गिरणीमध्ये दळण्यासाठी देणार आहोत. तर शक्यतो हरभऱ्याची डाळ जर कोणी दळलेली असेल तर त्या डाळीवरच हे जे आपलं पीठ आहे दळायला त्याला सांगा, किंवा घरगिरणीमध्येही तुम्ही हे दळून घेऊ शकता. एकदम बारीक चिकन असं आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. तर पीठ मी दळून देखील आणलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा किलो साखर आणि सत्तर ग्रॅम लिंबू सत्व घ्यायचं आहे आणि याचं देखील आपल्याला एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. आता पीठ चाळण्याची जी चाळणी असते तर त्या बारीक चाळणीने आपण हे लिंबू सत्व आणि साखरचं जे मिश्रण बारीक केलेलं आहे ते गाळून घेऊ.
यामध्ये जर काही थोडेफार लिंबू सत्वाचे दाणे राहिले असतील किंवा साखरेचे दाणे राहिले असतील तर पुन्हा आपण एकदा हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता याच्यामध्ये सत्तर ग्रॅम इतका सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा. आणि प्रमाण कळावं यासाठी मी हा सोडा वाटीमध्ये काढून घेतला होता. जितका सोडा वाटीमध्ये भरला होता तितकंच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. म्हणजे सत्तर ग्रॅम आपला बेकिंग सोडा होता तर त्या अंदाजाने आपल्याला सत्तर ग्रॅम इतकं मीठ घ्यायचं आहे. आणि मीठ देखील मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर आपलं सर्व डाळ तांदळाचं जे पीठ आहे ते, साखर, लिंबू सत्व, त्यासोबतच बेकिंग सोडा आणि मीठ असे सगळे जिन्नस आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी मी इथे चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर हातांच्या साहाय्याने मी हे छान चोळून चोळून एकजीव पीठ करून घेतलेलं आहे. लिंबू सत्व, साखर जी आहे, बेकिंग सोडा जो आहे तो संपूर्ण पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता पीठ आपलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान पाच ते सात मिनिटं मी हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा पिठाची जी आपली गाळणी असते त्या गाळणीने आपण हे पीठ पुन्हा एकदा छान गाळून घेऊ. म्हणजे आपलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे राहणार नाही आणि पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित छान एकजीव होईल, मिक्स होईल. आता तुम्हाला हे जे डाळीचं वगैरे पॅकिंग दिसतंय तर मी हे दुकानातूनच मला जेवढं पाहिजे होतं, ज्या प्रमाणामध्ये पाहिजे होतं त्या प्रमाणामध्ये ह्या डाळी मी मोजून आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे दुकानातलं पॅकिंग मी पिशव्या तशाच ठेवलेल्या आहे. कारण ह्या जेव्हा आपण हे ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार करतो तेव्हा प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे, प्रमाण कुठेही चुकता कामा नये. तर त्याच्यामुळे तुम्ही देखील जर तुम्हाला ढोकळा बनवायचा असेल तर दुकानातूनच सव्वा किलो किंवा दोनशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम असं परफेक्ट प्रमाणामध्ये दुकानदाराकडूनच हे मोजून आणा डाळी, म्हणजे तुमचा ढोकळा जो आहे त्याचं प्रीमिक्स कुठेही बिघडणार नाही. थोडं जरी डाळींचं किंवा तांदळाचं प्रमाण कमी जास्त झालं तर प्रीमिक्स आपलं बिघडू शकतं. तर लिंबू सत्व, साखर, सोडा, अगदी सर्व मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभरा डाळ, तांदूळ अगदी सगळं मी दुकानातून परफेक्ट मोजून आणलेलं आहे. परफेक्ट मोजून आणलेलं असेल तर ढोकळा कुठेही बिघडत नाही. तर असं थोडं थोडं करून मी गाळणीने संपूर्ण पीठ इथे गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे आपलं ढोकळ्याचं प्रीमिक्स खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर जितकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये साधारणतः अडीच ते पावणे तीन किलो इतकं पीठ तयार होतं. हे जे ढोकळ्याचं प्रीमिक्स आहे हे चार ते पाच महिने अगदी सहज टिकतं. ह्याच पिठाचा मी तुम्हाला ढोकळा देखील करून दाखवते, ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं. ढोकळ्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला तेल लावून त्याही रेडी ठेवायच्या. आणि त्यानंतर आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं होतं तर इथे मी साधारणतः दीड वाटी इतकं हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी इतकं पाणी लागणार आहे. तर पाणी घालून आणि पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगदी झटपट हे पीठ मिक्स करून लगेचच आपण हे प्लेट्समध्ये टाकून आणि वाफण्यासाठी ठेवणार आहोत. याच्यामध्ये हे पीठ मिक्स केल्यानंतर याला वर अजिबात ठेवायचं नाहीये.
आणि अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये वाफून तुमचा ढोकळा खाण्यासाठी तयार होतो. तुम्ही बघू शकताय ढोकळा अगदी मस्त आपला तयार झालेला आहे. याच्यावर आपण हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडेसे पांढरे तीळ आणि कोथिंबीर याची फोडणी देखील मी घातलेली आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं तुम्ही हळद घालू शकता, जास्त हळद घालायची नाही, नाहीतर ढोकळ्यावर मग रेड कलरचे स्पॉट्स येतात. आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तेव्हा तुम्ही देखील अशा पद्धतीने ढोकळ्याचं प्रीमिक्स करून बघा. एकदा प्रीमिक्स तयार झालं की कोणीही हा ढोकळा बनवू शकतो. तुम्हाला आजची जर रेसिपी आवडली असेल तर ह्या रेसिपी व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.